आता जर तुम्हाला रेशन कार्डमधून नाव कमी करायचं असेल आणि ते देखील कुठेही जाऊन न करता त्याच्यासाठी मी हा व्हिडिओ घेऊन आलो आहे. व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा, तुम्हाला सर्व काही या व्हिडिओमध्ये सांगणार आहे आणि व्यवस्थितपणे सांगणार आहे कशा प्रकारे तुम्हाला नाव कमी करायचं आहे आणि कुठून करायचं आहे ते मी सगळं डिटेलमध्ये सांगणार आहे. व्हिडिओला फक्त शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल चॅनलला सबस्क्राईब करून घंटीचे आयकॉन ऑलवर सिलेक्ट करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारचे नवीन नवीन अपडेटचे व्हिडिओज तुम्हाला सर्वात प्रथम पाहायला मिळेल. आणि अधिक माहितीसाठी टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल, तेथून जाऊन जॉईन करून घ्या. आणि मग काही अडचणी असतील तर मला Instagramवर DM करू शकता, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. नमस्कार मित्रांनो, माझं नाव विनोद, तुम्ही पाहता Vinod Rathod Guru YouTube channel. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा मित्रांनो, सर्वात प्रथम तुम्हाला प्ले स्टोअरवरून हे ॲप्लिकेशन डाउनलोड करून घ्यायचं आहे. मेरा राशन असं ॲप्लिकेशन आहे, तो ॲप्लिकेशन तुम्हाला प्ले स्टोअरवरून डाउनलोड करून त्याच्यामध्ये लॉग इन करायचं आहे. तर चला मी लाईव्ह करून तुम्हाला दाखवतो, व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. आता तुम्हाला ॲप्लिकेशन डाउनलोड केल्यानंतर तुम्हाला ॲप्लिकेशन अशा प्रकारचा इंटरफेस ओपन होईल आणि तुम्हाला रेशन कार्डमधून जर नाव कमी करायचं असेल आणि ते जर घरी बसून कमी करायचं असेल तर तुमचं रेशन कार्ड हे ऑनलाईन रजिस्ट्रेशन असायला पाहिजे, तरच तुम्ही मोबाईलवरून तुम्ही नाव कमी करू शकता. जर नसेल तर ऑनलाईन करून घ्या, जेणेकरून तुम्हाला घरी बसल्या रेशन कार्डमधून नाव कमी करू शकता. त्याच्यानंतर अशा प्रकारचे इंटरफेस ओपन होईल. ओपन झाल्यानंतर जे पहिलं ऑप्शन दिसतंय तुम्हाला त्या ऑप्शनवर ठेवायचं आहे तुम्हाला आणि त्याच्यानंतर तुम्हाला इथं आधार नंबर टाकायचा आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमचं जे आधार नंबर आहे ते मोबाईल नंबरशी लिंक असायला पाहिजे, म्हणजे त्याच्यासोबत जो आधार लिंक जर असेल तर तुमच्या मोबाईलवर OTP पाठवण्यात येईल आणि त्याच्यानंतर तुमचा मोबाईल नंबर जे आहे ते इथं रजिस्टर केला जाणार आहे आणि रजिस्टरच्या जाग्यावर रजिस्टर झाल्यानंतरच हा ॲप्लिकेशन ओपन होणार आहे. तर चला मी इथं करून दाखवतो. त्याच्यानंतर तुम्हाला आधार नंबर टाकायचा आहे आणि इथं जे कॅप्चर दिसतं आहे ते कॅप्चर तुम्हाला इथं टाकायचं आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला log in with OTP या ऑप्शनवर क्लिक करून ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचा इंटरफेस ओपन होईल. OTP send successfully, त्याच्यावर ओके करायचं आहे. ओके केल्यानंतर तुम्हाला जो OTP आला होता तो OTP इथं फिल करायचा आहे. OTP fill केल्यानंतर तुम्हाला इथं व्हेरीफाय ऑप्शन दिसतं आहे, त्याच्यावर तुम्हाला टॅप करायचं आहे. त्याच्यानंतर इथं बघा समथिंग वेंट रॉंग अशा प्रकारचं दाखवतं आहे, तर तुम्हाला काय करायचं, थोड्या वेळानं पुन्हा एकदा प्रयत्न करायचा आहे. त्याच्यानंतर पुन्हा करू आणि जर होतच नसेल तर त्याच्यानंतर तुम्ही ॲप्लिकेशन रिस्टार्ट करू शकता, म्हणजे ॲप्लिकेशन एकदा डिलीट करून रिस्टार्ट करा, त्याच्यानंतर तुमचा होऊन जाईल. तर झाला इथं OTP verified successfully झाला, त्याच्यावर ओके करायचं आहे. ओके केल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारचं ऑप्शन येईल, क्रिएट किर पिन. आता इथं पिन बनवायचं सांगेल, जर पिन बनवायचं असेल तर तुम्ही बनवू शकता, अदरवाईज स्किप या ऑप्शनवर क्लिक करा. इथं स्किप केल्यानंतर तुम्हाला बघा आता अशा प्रकारचं इंटरफेस ओपन होईल आणि त्याच्यानंतर तुम्हाला इथं बघा मॅनेज फॅमिली डिटेल्स आणि त्याच्यानंतर भरपूर इथं ऑप्शन दिसतील. तर इथं कुठेही न छेडछाड करता त्याच्यामध्ये तुम्हाला मॅनेज फॅमिली डिटेल दिसते, त्याच्यावर तुम्हाला टॅप करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचं पुन्हा एकदा समथिंग वेंट रॉंग अशा प्रकारचा प्रॉब्लेम येईल. बघा फक्त हे अशा प्रकारचं जर आलं तुम्हाला पुन्हा एकदा रिफ्रेश करायचं आहे, त्याच्यानंतर पुन्हा एकदा ओके करायचं आहे आणि जर डबल येत असेल तर रिस्टार्ट करून पुन्हा एकदा ओपन करायचं ॲप्लिकेशन. त्याच्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचं इंटरफेस ओपन होतील. इथं सर्व जे काही रेशन कार्डवर नाव आहेत ते सर्व तुम्हाला इथं दिसून जाईल. त्याच्यानंतर तुम्हाला जो नाव कमी करायचं आहे त्या नावासमोर तुम्हाला इथं भरपूर ऑप्शन दिसतील. जे नाव तुम्हाला कमी करायचं आहे आता कशा प्रकारे कमी करायचं आहे ते मी तुम्हाला सांगतो, फक्त व्हिडिओला कंप्लीट वॉच करा, तुम्ही पॉईंट मिस करसाल. तर बघा, तर समजा मला एक नाव कमी करायचं, जसं की या नावापुढे बघा तुम्हाला तीन ऑप्शन दिसत आहेत, एक पाहायचं, एडिट करायचं आणि डिलीटचं. जे डिलीटचं ऑप्शन दिसतं आहे त्याच्यावर तुम्हाला टॅप करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला are you sure want to delete ration card जे नाव आहे ते तुम्हाला नाव डिलीट करायचं आहे. तुम्ही कन्फर्म करताय का? जर कन्फर्म करायचं असाल तर येस करा. आणि त्याच्यानंतर तुम्हाला हा नाव कशासाठी डिलीट करताय ते तुम्हाला इथं ऑप्शन दिलेले आहेत. जे ऑप्शन तुमचे समजा डेथ ऑफ फॅमिली, जर ते घरात जो व्यक्तीचं नाव कमी करायचं आहे त्या व्यक्तीचं काय मृत्यू झाला आहे का किंवा मॅरेज झाला आहे का, जर ऑदर असेल तर ऑदर सिलेक्ट करून घ्या. त्याच्यानंतर तुम्हाला या कन्फर्म या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. कन्फर्म केल्यानंतर तुमच्या मोबाईलवर एक OTP येईल. OTP आल्यानंतर तुम्हाला इथं OTP fill करायचा आहे. OTP आल्यानंतर बघा OTP टाकायच्या अगोदर अशा प्रकारचं ऑप्शन येईल. तुम्हाला इथं डेनी न करता अलाव करायचं आहे. अलाव केल्यानंतर तुम्हाला इथं OTP जे आला आहे ते OTP इथं तुम्हाला टाकून घ्यायचं आहे. OTP टाकल्यानंतर व्हेरीफाय या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. व्हेरीफाय या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला पुन्हा एकदा प्रॉब्लेम दिसेल, समथिंग वेंट रॉंग. तर तुम्हाला थोडंसं थांबायचं आहे आणि पुन्हा एकदा ट्रायल करायचं आहे. जर नाही झालं तर तुम्ही पुन्हा रिस्टार्ट करून पुन्हा एकदा असंच करायचं आहे तुम्हाला. म्हणजे इथल्या इथं थोडंसं थांबायचं आणि पुन्हा एकदा प्रयत्न करायचा, असंच करत राहायचं, तुम्हाला नक्कीच होऊन जाईल. तर अशा प्रकारे करून घ्यायचं आहे सक्सेसफुली. सध्या तुमची विनंती प्रक्रिया करू शकत नाही असं दाखवतं आहे, तर तुम्हाला थोडंसं थांबायचं आहे.
आणि त्याच्यानंतर पुन्हा प्रयत्न करू. त्याच्यानंतर तुम्हाला OTP successfully हे सबमिट केल्यानंतर तुम्ही इथं पाहू शकता, तुमची your request has been successfully submitted to district food and supply officer. तुमची रिक्वेस्ट ID आहे आणि त्याच्यानंतर तुमची जे काही दिनांक आहे ते तुम्हाला इथं दिसेल आणि कोणत्या कोणत्या टायमाला तुम्ही हे केलं आहे ते तुम्हाला इथं दिसेल आणि त्याच्यानंतर तुम्ही इथून पाहू शकता आणि त्याच्यानंतर ओके या ऑप्शनवर टॅप करू शकता. तर चला आपण पाहून घेऊ हिस्ट्रीमध्ये की आपलं काय आहे. तर इथं हे दाखवत आहे आपलं. तर हिस्ट्रीमध्ये आपण कुठून चेक करू शकता बघा, इथून आपल्या तीन लाईन दिसतात डाव्या बाजूला, तिथं तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि इथं तुम्हाला हिस्ट्री ऑप्शन इथं दिसतंय, त्याच्यावर तुम्हाला टॅप करायचं आहे. तिथं टॅप करून तुम्ही जी जे रिक्वेस्ट आहे ती तुम्ही इथून पाहू शकता. तर इथून तुम्हाला हे पाहायचं आहे, तुम्हाला जे काही रिक्वेस्ट ID आहे ते तुम्हाला इथून दिसून जाईल आणि त्याच्यानंतर तुमचे जे काही राशन कार्ड आहे, तुमचे जे काही सगळी डिटेल तुम्हाला इथं दिसून जाईल. त्याच्यामध्ये याची तुम्हाला स्क्रीनशॉट काढून घ्यायचं आहे, जेणेकरून तुम्हाला हे नाव कमी झाल्यानंतर तुम्हाला ज्या नवीन राशन कार्ड जर काढायचं असेल तर तुम्हाला हे ID तुम्हाला तिथे दाखवावं लागेल, जेणेकरून तुम्हाला नवीन राशन कार्डसाठी तुम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही. अशा प्रकारे तुम्ही घरी बसल्या तुमचे राशन कार्डमधून नाव कमी करू शकता. आणि आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की तुम्ही जे काही नवीन नाव वाढवायचे असेल, लहान मुलाचे नाव वाढवायचे असेल तर ते कशा प्रकारे वाढवायचं आहे ते आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घंटीच्या आयकॉन ऑलवर सिलेक्ट करून घ्या. लवकरच तो व्हिडिओ येणार आहे. त्या व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून घंटीच्या आयकॉन ऑलवर सिलेक्ट करून घ्या. तर भेटूया नवीन अपडेट नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.